नमस्कार, Citizen live update आपल्या सर्वांचे स्वागत आहे. बीड जिल्ह्यातील परळी तालुक्यात महसूल पथकासह पोलिसांनी केलेल्या संयुक्त कारवाईमध्ये बेकायदेशीर शेतात लागवड केलेला लाखो रुपयाचा गांजा जप्त करण्यात आला आहे. परळी तालुक्यातील काही भागात गांजाची लागवड होण्याच्या घटनेने काही वर्षापूर्वी खळबळ उडून दिली होती. एकेकाळी संपूर्ण देशात परळीची गांजाची शेती चर्चेत आली होती. त्यानंतर आता ऐन निवडणुकीच्या काळात महसूल व पोलीस प्रशासनाने संयुक्त कारवाई करत परळी तालुक्यातीलच नागपिंपरी शिवारात गांजाची लागवड पुन्हा उघड केली असून या ठिकाणी जप्तीची कारवाई करण्यात आली आहे. या संदर्भात मिळालेली अधिक माहिती अशी की बीड जिल्ह्यातील परळी तालुक्यात असलेल्या मौजे नागपिंपरी येथे तूर व कापसाच्या शेतात बेकायदेशीर गांजाची लागवड होत असल्याची गोपनीय माहितीवरून महसूल व पोलीस प्रशासनाने केलेल्या संयुक्त कारवाईमध्ये 20 किलो 770 ग्राम ओला व सुका गांजा विश्वास नामदेव बडे वय 60 यांच्या शेतातून जप्त करण्यात आला आहे. महसूल व पोलीस पथकाच्या संयुक्त कारवाईमध्ये जप्त करण्यात आलेल्या गांजाची बाजारू किंमत 4,17,400 रुपये असल्याची माहिती पोलीस सूत्रांकडून मिळाली असून ही कारवाई अंबाजोगाई ग्रामीण ठाणे येथील पोलीस निरीक्षक पडवळ, दिंद्रुड ठाणे येथील सहाय्यक पोलीस निरीक्षक होटेवाळ, परळी येथील नायब तहसीलदार बाबुराव रुपनर, तलाठी मंडळ अधिकारी व इतर 25 ते 30 कर्मचाऱ्यांनी केली आहे. रोजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. Citizen live update Rafiq Pathan, Sirsala, Beed.